नमस्कार मित्रांनो. मित्रो, ही कथा एका घनदाट जंगलातील एक लहानशा गावाची आहे. अजूनही हे गाव बाहेरच्या जगापासून फारसं जोडलेलं नाही व त्या गावाच्या आसपास पसरलेल्या गडद जंगलात कोणी रात्रीच्या वेळी सहज जाण्याची हिंमत करीत नाही, विशेषतः पौर्णिमेच्या रात्री. कारण त्या रात्री जंगलात एक विचित्र प्रकाश पसरत असे आणि हवेत एक गूढ सुगंध दरवळत असे. गावकऱ्यांच्या मते त्या जंगलात एक माधुरी नावाची नृत्यांगनाचा आत्मा फिरत असे. ती एकेकाळी खूप प्रसिद्ध होती, तरुण व खूप सुंदर नृत्यांगना होती. पण तिला लोकांनी पळवून जंगलात नेले, तिच्यावर खूप अत्याचार केले व तिला निर्दयपणे ठार मारण्यात आलं होतं. म्हणतात तिचे प्रेत सकाळी सापडलं. त्यांनी तिला जंगलातच पुरलं गेलं आणि तेव्हापासून प्रत्येक पौर्णिमेला ती आपल्या अधुरी इच्छा पूर्ण करण्यासाठी फिरते. एकदा काय झालं, गावाचे एक तरुण सुरेश कुमार आणि त्याचे मित्र जंगलाच्या त्या गूढतेला सत्य मानत नव्हते. ते सत्य जाणून घेण्यासाठी पौर्णिमेच्या रात्री जंगलात गेले. चंद्रप्रकाशात झाडांच्या सावली आणखीनच भयावह वाटत होत्या. हवेत एक गूढ सुगंध पसरला होता आणि अचानक वातावरण थंडावा आला. तेवढ्यात झाडाच्या मागून घुंगरूंचा आवाज येऊ लागला. बापरे, सर्व घाबरले, इकडं तिकडे पाहू लागले. सुरेश कुमार म्हणाला, घाबरू नका, अरे आपण हे रहस्य शोधण्यासाठीच तर आलेलो आहे, काय घाबरतात? सर्व वाटलं, बापरे, खरं सांगतात लोक, सांगतात ते काही खोटं नाही, खरंच घुंगराचा आवाज येतो म्हणजे ती नर्तकी परत आली असेल. त्याने नाही रे, कोणीतरी मुद्दाम आपल्याला घाबरवण्यासाठी घुंगरूंचा आवाज काढतोय बस. आणि अचानक काय झालं, झाडामागून घुंगरूचा आवाज येऊ लागला आणि त्या दाट झाडीतून एक पांढऱ्या साडीतील तरुण स्त्री हलक्या पावलाने पुढे येऊ लागली. तिचे पाय जमिनीवर नव्हते, ती हवेत तरंगत तरंगत येत होती. तिचे काळसर डोळे थेट सुरेश कुमारकडे रोखले गेले. तिच्या चेहऱ्यावर एक अजब हसू होते, जणू एखाद्या गूढ रहस्याने भारलेले. सुरेश कुमार धीट होता. तो तिच्याकडे जाऊ लागला. सर्व मित्रांनी त्याला थांबविण्याचा प्रयत्न केला, पण तो पुढे पुढे जाऊ लागला आणि पुढे गेला आणि त्याने लगेच तिचा हात धरला व तो तिच्यासोबत गप्पा करू लागला. बापरे, सर्व घाबरले. ते मोठ्याने ओरडले, अरे सुरेश सुरेश, सोड सोड, तिच्या हात सोड, दूर हो. पण कसं काय. आणि अचानक मंद संगीत सुरू झाले आणि सुरेश कुमार तिच्यासोबत नाचू लागला. बापरे, ते दृश्य बघून सर्व मंत्रमुग्ध होऊन ते दृश्य पाहत होते. मस्त मोकळ्या मैदानात ते नाचायला त्यांनी सुरुवात केली. चंद्रप्रकाश पडलेला, अतिशय सुंदर वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये तो नाच, सर्व मंत्रमुग्ध होऊन ते त्यांचे नाच पाहू लागले. अचानक मित्र भानावर आले. संगीत कोण वाजवत आहे? कोणीच तर दिसत नव्हते. त्यांनी सुरेश कुमारला ओरडून सांगितलं, अरे पळ पळ, काहीतरी भयानक आहे. पण त्याने ऐकलं नाही आणि त्याच्या मित्रांनी मागे ओढून पळण्याचा प्रयत्न केला, पण सर्वांचे पाय जड झाले होते. सर्व जमिनीवर खिळून गेले होते. सर्व गंमतच पाहत होते. बापरे, आता काय करायचं? सर्वांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं. चंद्रप्रकाश आणि ते समोर ती माधुरी आणि सुरेश कुमार मस्त नाचण्यात मग्न होऊन गेले ते. सर्व मंत्र मुग्ध होऊन पाहत होते. आता मित्रांनी मागे वळून पळण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचे पाय जड झाले होते. अचानक त्या स्त्रीने सुरेश कुमारला घट्ट मिठी मारली, मोठी किंकाळी फोडली. सुरेश कुमारने पण घाबरून किंकाळी फोडली वाचवण्यासाठी आणि तो जोरात ओरडू लागला, वाचवा वाचवा, मेलो मेलो. बापरे! तेवढ्या जोराचा वारा सुटला, झाडं हालायला लागली आणि सुरेश कुमारला जाणवलं की तो हळूहळू बेशुद्ध होतो आहे. पुन्हा सर्व भानावर आले. पळण्याचा प्रयत्न केलास, त्यांचे पाय जे जमिनीवर चिटकले होते ना, ते एकदम सुटले. त्यांनी पाहिलं की सुरेश कुमार बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. तिने एकदम सोडून दिलं, मोठमोठे हसायला लागले बेसूर. ते दृश्य बघता सर्व मित्र एकदम वळले आणि पळत सुटले गावाच्या दिशेने. पळत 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 ते कसे तरी गावात पोचले. रात्रीच्या एक वाजला होता. त्यांनी गावकऱ्यांना सर्व सांगितले. घाबरून कोणीही गेले नाही. रात्रभर सर्व जागेच होते. सकाळी मित्र व गावकऱ्यांना जंगलाच्या सीमेवर सुरेशकुमार बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या शरीरावर विचित्र नखांचे ओरखडे होते. त्याला उचलून गावात आणले. तो शुद्धीवर आला, पण एवढा घाबरला होता की तो आजारीच पडला. आणि तो सर्व सांगू लागला की बापरे, त्या नर्तकीने मला एकदम इतका घट्ट मिठी मारली की बापरे, मला एकदम भयान वाटलं आणि माझा जीव गुदमरायला लागला आणि माझी शुद्ध हरपली. मग काय, तो सांगायचा आपण, तो त्याची तब्येत इतकी बिघडली, एकदम घाबरून गेला होता तो. डॉक्टर व मांत्रिकांनी खूप प्रयत्न केले, पण पुढच्या पौर्णिमेला सुरेश कुमार जीव सोडून गेला. म्हणजे सुरेश कुमार मेलाच. बापरे, लोक एवढे घाबरले. तेव्हापासून गावात कोणीही पौर्णिमेला रात्री त्या जंगलात जाण्याची हिंमत करत नाही, कारण माधुरीची अधुरी कहाणी अजूनही तिथे फिरते आहे. कदाचित सुरेश कुमारसुद्धा तिच्यासोबत फिरत असेल. काय सांगता तो, काय माहीत. बस त्या दिवसांना लोक एवढे घाबरले, कोणीही तिकडे जात नाही पौर्णिमेच्या रात्री. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही त्या जंगलात जाण्याची हिंमत कराल काय मित्रांनो? बापरे, मी तर मुळीच जाणार नाही बाबा. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं. पुन्हा भेटायला लवकरच. तोपर्यंत गुड बाय.